नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहो, परीक्षेची भीती. परीक्षा ही भीती नव्हे तर परीक्षा ही एक संधी आहे. विद्यार्थ्यांनो, परीक्षा जवळ आली की आपल्याला कसं वाटतंय? मन घाबरतंय, घाम येतंय, आठवणार तर नाही, नापास झालो तर, असे अनेक विचार डोक्यामध्ये फिरत असतात. परीक्षा ही भीती नव्हे तर परीक्षा ही एक आपल्या जीवनाला नवीन कलाटणी, नवीन दिशा देणारी एक संधी आहे. स्वतःला ओळखण्याची एक संधी आहे. भीती का वाटते? कारण आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही. इतर काय बोलतील या बाबीकडे आपण जास्त विचार करतो आणि आपला अभ्यास अगदी शेवटच्या दिवसापर्यंत राखून ठेवतो. या इतर बाबीमुळे आपल्या डोक्यावर ताण निर्माण होत असते. आता ही जी भीती आहे आपल्याला कमी कशी करता येईल? तर आपण नियमित अभ्यास करणे, दर दिवस थोडा थोडा नियमित अभ्यास करत राहणे, कठीण विषय जे आहेत त्या विषयाच्या आधी अभ्यास करणे, डोक्याला मनाला शांत ठेवणे, दुसऱ्यांसोबत तुलना अजिबात टाळणे, कारण प्रत्येकांची क्षमता जी असते ती प्रत्येकांची क्षमता जी असते ती वेगवेगळी असते, म्हणून इतरांसोबत तुलना करणे टाळणे. चूक म्हणजे अपयश नाही, चूक झाली तरी आपल्याला त्यातून काही शिकायला मिळते. या सर्व बाबीमुळे आपल्याला परीक्षेची जी भीती जी आहे ती कमी करण्यास मदत होईल. लक्षात ठेवा, गुण तुमची किंमत कधी ठरवत नाही आणि मेहनत कधीच वाया जात नाही. अपयश म्हणजे शेवट नाही, तो एक धडा आहे. अपयश म्हणजे शेवट नाही, तो एक धडा आहे. शेवटचा संदेश विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा ही तुमची शत्रू नाही, परीक्षा ही तुमची मैत्रीण आहे. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि अभ्यास करत राहा. मी सक्षम आहे, मी नक्की यशस्वी होईल असे विचार सतत आपल्याकडे ठेवा. धन्यवाद.